मंडळी, आपल्या आधार कार्ड, पॅन कार्ड प्रमाणेच ration card सुद्धा आजच्या घडीला तितकाच महत्त्वाचा विषय. या ration कार्डमध्ये तीन प्रकार आहेत, पांढरं, केशरी आणि पिवळं. यापैकी पिवळ्या आणि केशरी ration card धारकांना सरकारकडून मोफत किंवा परवडणाऱ्या किमतीत अन्नधान्य दिलं जातं. दरम्यान याच ration card संदर्भात सरकारने एक महत्त्वाची माहिती जारी केली, जी तुमच्यासाठी देखील तितकीच महत्त्वाची आहे, नाहीतर तुमचं रेशन बंद होऊ शकतं. सरकारनं सर्व ration card धारकांना लवकरात लवकर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य असल्याचं स्पष्ट केलंय. तसं न केल्यास तुम्हाला रेशन दुकानांवर मोफत किंवा स्वस्त दरातील धान्य मिळणं बंद होईल. अनेक गरजू लोकांपर्यंत हे धान्य पोहोचवावं आणि गैरवापर रोखता यावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे प्रत्येक ration card धारकांना आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. म्हणजेच दोन महिन्यांच्या या कालावधीत तुम्ही केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. बरं, या प्रक्रियेसाठी तुम्हाला रेशन दुकानात किंवा सेतू कार्यालयात जाण्याची गरज नाही, कारण तुम्ही आता घरी बसल्याही केवायसी करू शकता. मंडळी, मोबाईलमध्येही केवायसी तुम्ही फक्त काही स्टेप्समध्ये करू शकता. आता ह्या स्टेप्स कोणत्या हेच आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, रेशन कार्डची केवायसी सरकारने याआधीही बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे गेल्या दिवाळीपासून माणसांची पळापळ सुरू झालेली आहे. याआधी गावातल्या किंवा शहरातल्या ज्या व्यक्तीकडे रेशन वाटण्याचा अधिकार होता त्याच्याकरवी ऑफलाईन पद्धतीने रेशनची केवायसी केली जायची. त्यामुळे केवायसीच्या प्रोसेसला म्हणावी तितकी गती नव्हती. पण आता सरकारने रेशन कार्डची ई केवायसीची प्रोसेस अजून फास्ट व्हावी म्हणून थेट मोबाईलवर सुविधा पुरवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आता तुम्ही घरी बसल्या तुमचा मोबाईल वापरून रेशन कार्डची ई केवायसी करू शकता. आता त्याची प्रोसेस जाणून घेऊ. तर मंडळी, सगळ्यात पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन मेरा e K Y C mobile app download करायचं. ते ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला अजून एक ॲप डाउनलोड करायचं, Aadhaar face read service app तुम्हाला डाउनलोड करायचं. ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ॲप सेटअप करायचं आहे. ॲप सेटअप करताना ॲप तुमच्याकडे व्हिडिओ किंवा फोटो घेण्यासाठी परमिशन मागेल, तेव्हा व्हाईल युजिंग the app या ऑप्शनवर क्लिक करा. मग परत मेरा ई केवायसी ॲप उघडून आपल्याला इथं तुमची सगळी माहिती भरायची. सगळ्यात आधी तुम्हाला राज्य निवडायचे. निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे. कधी कधी लोकेशन ट्रॅक होत नाही, त्यावेळी काय करायचं तर तुम्हाला मोबाईलमध्ये असलेलं लोकेशनचं ऑप्शन सुरू करायचं. ते सुरू करून परत व्हेरीफाय लोकेशन सेट करायचं. लोकेशन व्हेरीफाय झालं की ॲप तुम्हाला आधार नंबर विचारेल. मग तुम्ही त्यात तुमचा किंवा तुमच्या कुटुंबातील कुणाचा तरी आधार नंबर टाका. पुढे जनरेट ओ टी पी नावाचा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करा. आता जो कुणाचा हा आधार कार्ड असेल त्याच्या आधार लिंक नंबरवर हा O T P O T P टाकला की खाली दिलेला कॅप्चा म्हणजे एक विशिष्ट प्रकारचा कोड जसाच्या तसा भरायचा आणि खाली दिलेल्या सबमिट बटनवर क्लिक करायचे. क्लिक केलं की बेनिफिशियरी डिटेल्स दाखवल्या जातील आणि इथून पुढं केवायसीची प्रोसेस सुरू होईल. या डिटेल्सच्या खाली असलेल्या फेस ई केवायसी वर क्लिक करायचे. क्लिक केलं की कन्सेंटचा एक फॉर्म ओपन होईल.
त्यात ॲक्सेप्टवर क्लिक करून परत आधार फेस रीड तुमच्याकडे कॅमेरा यूज करण्याची परमिशन मागेल. तेव्हा तुम्ही व्हाईल युझिंग the ॲपवर ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन करायचे, म्हणजे तुमच्या आधार कार्डचे डिटेल्स फक्त तुमच्याकडे आहेत. इथे ॲप काही स्टेप्स देईल, जसं की चेहरा दाखवायचा, डोळे मिचकवायचे. या स्टेप्स ॲक्सेप्ट करण्यासाठी सगळ्यात आधी बॉक्सवर क्लिक करून प्रोसीडच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केलं की कॅमेरासारखा एक इंटरफेस ओपन होईल, त्यात तुमचा चेहरा आणि डोळे व्यवस्थित दाखवायचे. हे करून झालं की तुमचं ई केवायसी सक्सेसफुली कंप्लीट होईल. पण आपलं ई केवायसी बरोबर झालंय की नाही हे पाहण्यासाठी परत मेरा केवायसी ॲपवर जायचंय, राज्य निवडायचे, लोकेशन व्हेरीफाय करायचे, आधार नंबर टाकायचा आहे आणि हे केल्यानंतर तुम्हाला परत एक ओ टी पी येईल. तो टाकल्यानंतर परत कॅप्चा कोड भरायचा आहे. हे केल्यानंतर तुमचा बेनिफिशियरी डिटेल्स समोर येतील. त्यात तुमच्या ई केवायसी स्टेटस समोर वाय येत असेल तर तुमचं ई केवायसी कंप्लीट झाले असं समजा. अशा पद्धतीने तुम्ही ई केवायसी करू शकता. ही केवायसी करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. तरी लवकरात लवकर ही केवायसी पूर्ण करा आणि अशाच अजून कुठल्या योजनेची तुम्हाला माहिती हवी आहे आणि किंवा कोणत्याही सर्व्हिसची प्रोसेस जाणून घ्यायची आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.